हॅलो. परमेश्वराने एक मनुष्य बनवला होता, त्याचे नाव होते आदम. आणि परमेश्वर म्हणत होता की मनुष्य हा एकटाच कसा असावा. मग परमेश्वराने विचार केला की एका मनुष्याला सहवासाला कोणीतरी दुसरे पाहिजे जोडीला, म्हणून परमेश्वरने एक स्त्री बनवली. ते कसं आहे ते आपण वाचू. उत्पत्ती उत्पत्ती अध्याय एक सतरा तुझा दोन तेवीसमध्ये सांगले आहे की परमेश्वर हा परमेश्वराने एक एक माणूस बनवला, पण त्याच्या जोडीला कोणी नव्हता. म्हणून परमेश्वराने विचार केला की एकटा मनुष्य कसा राहील असं. नंतर परमेश्वर बोलतो की त्याच्या जोडीला कोणीतरी आपण दुसरं व्यक्ती बनवू. ते आपण वाचू. मनुष्य एकटा असावा हे बरे नाही, तर त्याला अनु अनुरूपसा सहकारी मी निर्माण करीन. परमेश्वर देवाने सर्व वन वनपशु आणि आकाशातील सर्व पक्षी हे मातीचे घडवल्यावर आदाम त्यास कोणती नावे देतो हे पाहावे म्हणून त्याचकडे ते त्याने नेले. तेव्हा आदामाने प्रत्येक सजीव प्राण्याला जे नाव दिले तेच त्याचे नाव पडले. आदामाने सर्व ग्रामपशु, आकाशातील पक्षी व सर्व वनपशु यास नावे दिली, पण त्यामध्ये त्याला अनुरूपसा कोणी सहकारी मिळाली नाही. आदामाने जे परमेश्वराने इतर काही जनावरे बनावरे निर्माण केली होती त्यांचे त्यांना नावे हे सर्व आदामाने दिली, पण त्यात त्याला कोणी त्याच्या म्हणजे जोडीदाराचं त्यात सापडला नाही. ते आपण पुढे वाचत. पण त्यामध्ये त्याला अनुरूपी कोणी सहकारी मिळाला नाही. मग परमेश्वर देवाने आदामावर गाढ निद्रा आणली आणि तो निजला. तेव्हा त्याचे तेव्हा त्याने त्याची एक पासळी काढून घेतली, तिच्या जागा मांसाने भरून आली. परमेश्वर देवाने आदमाची पासळी काढून तिची स्त्री बनवली आणि तिला आदमाकडे नेले. परमेश्वराने आदमावर म्हणजे निद्रा निद्रा म्हणजे जास्त झोप लागावी याची म्हणून झोपवलं आणि त्याची एक पासली काढून परमेश्वराने एक स्त्री बनवली आणि स्त्री बनवून परमेश्वर आदमाकडे घेऊन जात आहे. तेव्हा आदाम म्हणाला, आता ही मात्र माझ्या हाडातले हाड व मांसातले मांस आहे, तिला नारी म्हणावी, कारण ही नारापासून बनली आहे. यास्तव पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या स्त्रीशी जुळून राहील, ती दोघे एक देह होतील. आदाम व त्याची स्त्री ही दोघे नग्न होती, तरी त्यास संकोच वाटत नसे. आदाम आणि जी आदामाचे पासलीतून स्त्री बनवली होती ती आदाम आणि स्त्री हे सगळं नाकटच होते, म्हणजे नग्न. नग्न म्हणजे कपडे अंगावर काहीच नव्हते, तरी पण त्यांना काय वाटत नव्हते, काय दुसरा संकोच बंकोच असे.
परमेश्वर देवाने उत्पन्न केलेल्या सर्व वनचरात सर्प फार धूर्त होता. तो स्त्रीला म्हणाला, तुम्ही बागेतल्या कोणत्याही झाडाचे फळ खाऊ नये असे देवाने तुम्हास सांगितले आहे, हे खरे काय? स्त्रीने सर्पास म्हटले, बागेतल्या झाडाची फळे खाण्याची आम्हाला मोकळीक आहे, पण बागेच्या मध्यभागी असलेल्या झाडाच्या फळाविषयी देवाने सांगितले आहे की ते खाऊ नका, त्याला स्पर्शही करू नका, कराल तर मराल. मग त्यां परमेश्वराने जी बाग बनवली होती त्या बागामध्ये परमेश्वराने सगळे फळे अनेक प्रकारचे बनवले होते आणि जे मध्यभागी झाड होते ते त्याचे फळ परमेश्वराने खाया त्यांना दोघाला लावले नव्हते. पण तिकडे सैतान येऊन साप बनून साप म्हणत होता त्याला स्त्रीला काय म्हणजे ते फळे खावा तुम्हाला आहे का नाही अनुमती असं. आणि परमेश्वर परमेश्वराने त्यांना सांगितलं होतं की जे मध्यभागी झाड आहे ते तुम्ही खाल तर तुम्हाला मरण अवश्य आहे. पुढे बघू आता सैतान काय म्हणत आहे तो. देवाला हे ठाऊक आहे की तुम्ही त्याचे फळ खाल त्याच दिवशी तुमचे डोळे उघडतील आणि तुम्हास बरे वाईट कळू लागून तुम्ही देवासमान व्हाल. त्या झाडाचे फळ खाण्यास चांगले, दिस दिसण्यात मनोहर आणि शहाणपणाच्या प्राप्तीस इष्ट आहे असे त्या स्त्रीला दिसून आले. तेव्हा तिने त्याचे फळ काढून खाले व आपल्याबरोबर आपल्या पतीसही ते दिले व त्याने ते खाले. तेव्हा त्या उभयतांनी डोळे उघडले आणि आपण नग्न आहोत असे त्यांस कळून आले. तेव्हा त्यांनी अंजिराची पाने शिवून आपल्यासाठी कटिवेष्टने केली. त्यांनी ते फळ खाले, जे मध्यभागी होते ते फळ त्यांनी खाले, दोघांनी पण खाले आणि त्यांना ते कळून आले की आता आपण नग्न आहोत असं. म्हणून त्यांनी त्यांना इज्जत वाटू लागले असेल दोघांना, म्हणून त्यांनी झाडाची पाने काढून आणि ते आपले कपडे बनवले त्याचे. यानंतर शिडो शिडोप्याचा वारा सुटला असता परमेश्वर देव बागेत फिरत होता. त्याचा शब्द त्यास ऐकू आला. तेव्हा परमेश्वर देवाच्या दृष्टीस पडू नये म्हणून आदाम व त्याची स्त्री ही बागेतील झाडाआड झाडाआड लपली. परमेश्वर देवाने आदामास हाक मारून म्हटले, तू कुठे आहेस? तो म्हणाला, मी बागेत तुझा शब्द ऐकला तेव्हा मी नग्न आहे म्हणून भिवू नको भिवून लपलो. देवाने म्हटले, तू नग्न आहेस हे तुला कोणी सांगितले? ज्या झाडाचे फळ तू खाऊ नको अशी मी तुला आज्ञा केली होती त्याचे फळ तू खाल्ले काय? आदाम म्हणाला, जी स्त्री तू मला सोबतीस दिली तिने त्या फळा झाडाचे फळ मला दिले आणि ते मी खाले. परमेश्वर देव व त्या स्त्रीला म्हणाला, हे तू काय केले? स्त्री म्हणाली, सर्पाने मला भुरळ घातली म्हणून मी ते खाले.
परमेश्वर आला बागेमध्ये तेव्हा त्यांना हाक मारून मरत हाक मारून म्हणत होता की तू कुठं आहेस असं. तरी पण तो लपून शब्द देत होता की मी झाडाच्या आड आहे असं. म्हणून ते की देवा मी ते झाडाचे फळ खाले, ती स्त्री परमेश्वराने दिली होती, ते स्त्री स्त्रीला सापाने वेढाळून ते फळ खाऊन ते स्त्रीला मरण आले. स्त्री आणि जो आदम होता ते दोघाला पण मरण लागले होते, कारण की देवाने सांगितले होते की कुठले पण फळ खा, पण जे मध्यभागी आहे ते झाडाचे फळ खाऊ नका, ते फळ खाल तर तुम्ही अवश्य मराल. आता शेवटी बघू आपण परमेश्वर त्या दोघांना काय म्हणतो. तू आपल्या स्त्रीचे ऐकले आणि ज्या झाडाचे फळ खाऊ नको म्हणून मी तुला आज्ञा केली होती त्याचे फळ तू खाले, म्हणून तुझ्यामुळे भूमीला शाप आला आहे. परमेश परमेश्वर सांगत आहे की परमेश्वराने आज्ञा केली होती आदमाला की तू जे आपण बाग बगीचा केला आहे तयार, त्या सर्वकडे झाडे झाडे होते फळाचे, आणि जे मध्यभागी झाड होते ते फळाचे ते फळ खाऊन त्यांना मरण यायचे होते. तरी पण परमेश्वराने आज्ञा केली होती की ते फळ तू खाले म्हणून त्यामुळे भूमीला शाप आला, तू जन्मभर कष्ट करून तिचा उपज खाशील. परमेश्वर सांगत होता की तुला आज्ञा केली होती तरी पण तू खाले आणि त्याचा कष्ट तुला आता होईल असं. मी तुला काटे व कुसडे देईन, तू शेतातील पीक खाशील, तू आपल्या निंदणाचे घामाने भाकर मिळ मिळवून खाशील व अतिपूर्ण मातीला जाऊन मिळशील, कारण तिथून तुझी उत्पत्ती झाली आहे. परमेश्वर सांगत होता की तू कष्ट करून भाकर घामाने मिळवून खाशील आणि जेथून तुझी उत्पत्ती झाली होती त्याच मातीला तू परत जाऊन मिळशील. कारण की परमेश्वराने त्याला मरण दिलेले नव्हते, परंतु तिकडे सैतान येऊन त्या स्त्रीला वाढले त्याच्याकडे आणि ते झाडाचे फळ त्याने दोघांनी पण खाल्ले, म्हणून त्यांना दोघांना पण मरण आले. तू मातीत तू माती आहेस आणि मातीला परत जाऊन मिळशील. आदमाने आपल्या बायकोचे नाव हवा ठेवले होते, जी परमेश्वराने आदमाला स्त्री बनवून दिली होती त्याचे पासलेजी, त्याचे नाव आदमाने हवा असे ठेवले होते, कारण ती अवघ्या जीवधारी जनाची माता होय. परमेश्वर देवाने आदाम व त्याची स्त्री यासाठी चर्मवस्त्रे करून त्यास ठेवले. मग परमेश्वर देव म्हणाला, पहा, मानवाला बरे वाईट कळू लागले. परमेश्वर सांगत आहे नंतर मग का मानवाला बरे वाईट हे आता कळू लागले, कारण की त्यांनी जे फळ खायचे नव्हते ते त्यांनी फळ खाले. तो आमच्यातल्या एका समान झाला आहे, तर तो आपला हात जीवन वस्त्राला लावून त्याचे फळ काढून कदाचित खाईल व सर्व काळ जिवंत राहील. यास्तव ज्या भूमीतून त्यास निर्माण केले होते तिची लागवड करावी म्हणून परमेश्वर देवाने त्यास एदेन बागेतून बाहेर काढून बाहेर काढून लावले. देवाने मानवास बाहेर घालवले आणि जीवन वृक्षाकडे जाण्याच्या मार्गाची राखण करण्यासाठी एदेन बागेच्या पूर्व भागी करूब व गरगर फिरणारी ज्वालारूप तलवार ठेवली. आदमाने आपली स्त्री हवा हिला जाणले. ती गर्भवती होऊन तिने कायनास जन्म दिला. ती म्हणाली, परमेश्वराच्या सहाय्याने मला पुरुषसंतान लाभले आहे. नंतर तिने त्याचा भाऊ हाबेल यास जन्म दिला. हाबेल मेंढपाळ झाला आणि काईन शेतकरी झाला. काही काळ गेल्यावर असे झाले की काईनाने परमेश्वराला शेताच्या उत्पन्नापैकी काही अर्पण करावयास आणले. हाबेलाने आपल्या कळपातील प्रथम जन्मलेल्या पुष्ट मेंढरांपैकी काही अर्पण करावयास आणले. परमेश्वराने.